वांग्याचं भरीत आणि भाकरी म्हटलं की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण हे वांग्याचं भरीत तुम्ही बऱ्याच प्रकारे बनवलं असेल आणि खाल्लंही असेल, पण या पद्धतीने कधी बनवलं आहे का? या पद्धतीने अगदी अस्सल गावरान पद्धतीने आज आपण हे भरीत बनवणार आहोत. या पद्धतीने अगदी बिहारमध्येही बनवलं जातं. लिट्टी चोखाबरोबर जे चोखा असतो ते मस्त हे भरीत आज आपण बघणार आहोत. अगदी अस्सल गावरान पद्धतीने बिना फोडणीचं.
नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
अस्सल गावरान पद्धतीचं चमचमीत आणि अगदी कलरफुल असं हे वांग्याचं भरीत. अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी इथे मी एक वांगं घेतलं आहे. अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतकं वजनामध्ये आहे. वा वांगं निवडताना असं अंगठ्याने प्रेस करून बघायचं, पुन्हा हे वरती आलं आणि प्रेस झालं म्हणजे या वांग्यामध्ये बी कमी आहे. हलकं असावं वांगं वजनामध्ये, ताजा देठ असावा. आणि यासोबत दोन टोमॅटो घेतले आहे, पिकलेले लाल लाल टोमॅटो घेतले आहे, सहा सात लसणाच्या पाकळ्या, मोठ्या पाकळ्या आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या. मिरची आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे, या लवंगी मिरच्या आहे त्यामुळे मी कमी घेतल्या आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सुरीने या पद्धतीने याला चीर पाडून घ्यायची, म्हणजे आतमध्ये जर याला अळी कीड असेल तर दिसून येईल. हिवाळ्यामध्ये जी वांगी मिळतात शक्यतो त्यामध्ये अळी कीड नसते, पण होलवालं वांगही आपण निवडून घ्यायचं नाही, त्यामुळे अगदी टेन्शन फ्री हे आपल्याला वांग्याचं भरीत बनवता येतं. आता ह्या जी चिरा पाडल्या आहे यामध्ये या पद्धतीने लसूण खोचून घ्यायचं आहे, कारण हे आपण भाजणार आहोत. त्याबरोबर या लसणाच्या पाकळ्या देखील मस्त भाजल्या जातील आणि लसणाचा पूर्ण फ्लेवर या वांग्यामध्ये उतरणार आहे. आणि टोमॅटोला या पद्धतीने हलकी चीर देऊन घ्यायची, म्हणजे याचं साल वेगळं करता येईल. अगदी वरचेवर अशी चीर द्यायची आहे, खूप मध्येपर्यंत कट द्यायचा नाही. आणि आता तेल घेतलं आहे, खाण्याचं तेल घ्यायचं आणि ते या पद्धतीने वांग्याला चोळून घ्यायचं. तेल चोळल्याने तीन फायदे होतात. एक तर या वांग्याची टेस्ट फार छान लागते, भाजल्याही लवकर जातं, सालही लवकर सुटते. आणि आता या पद्धतीनेच आपल्या टोमॅटोलाही आणि मिरच्यांना देखील तेल लावून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक जाळी ठेवली आहे. जाळी नसेल डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर भाजलं आणि चूल असेल तर अतिउत्तम. चुलीच्या आहारावर भाजलं तर वांग्याची चव खूपच अप्रतिम येते. या पद्धतीने फिरवून फिरवून सगळीकडनं वांगं छान काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच पद्धतीने त्याच जाळीवरती हे टोमॅटो देखील ठेवून घेतले आहे, तेल लावलेलं आहे आणि चिमट्याच्या साहाय्याने या पद्धतीने सर्व बाजूंनी फिरवून फिरवून हे टोमॅटो देखील भाजून घ्यायचे आहे. अगदी झटपट भाजल्या जातात, अगदी झटपट याची साल काळी होते आणि सोलूनही निघते. आणि त्याचबरोबर चिमट्यामध्येच पकडून त्याच फ्लेमवरती या मिरच्या देखील भाजून घ्यायच्या आहे. लवंगी मिरच्या आहे त्यामुळे मी जरा कमी प्रमाणात वापरले आहे, तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. या भाजलेल्या मिरच्यांची चवसुद्धा खूप भन्नाट लागते. आता सर्व साहित्य आपलं भाजून झालं आहे.
पटकन याची साल काढून घेऊ. गरमागरम याची साल खूप पटकन निघते. तुम्ही बघू शकता अगदी इझिली आपण तेल लावलं त्यामुळे साल वेगळी झाली आहे. आता सुरीच्या साहाय्याने वांग्याचा देठ वेगळा करून घ्यायचा आणि त्याचबरोबर टोमॅटोचा देखील देठाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, सुरीने कट करून घ्यायचा. आणि या वांग्याचे आणि टोमॅटोचे आणि मिरच्यांचे देखील सुरीने छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही सुरी न वापरता हाताने मॅश केलं तरी देखील चालेल किंवा जर तुमच्याकडे दोरीवाला मॅन्युअल चॉपर असेल त्यामध्ये टाकून चॉप करून घेतलं तरी देखील चालेल. अगदी मस्त मॅश होतं. अगदी खूप बारीकही नाही करायचं, असंच अबडधोबड राहिलं पाहिजे, म्हणजे याची टेस्ट अगदी भन्नाट येते. आणि चमच्याच्या साहाय्याने पुन्हा टोमॅटो, मिरची आणि वांगं जे आहे ते आपण या पद्धतीने थोडंसं क्रश करून मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे फ्लेवर एकमेकांमध्ये जातात आणि खूप छान टेस्ट लागते. आता तुम्ही बघू शकता यामध्ये काही चंक्स देखील आहे आणि या स्टेजला आता मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे पूर्ण मीठ ॲड करून घ्यायचं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे तो देखील टाकून घेतला आहे आणि भरपूर सारी फ्रेश फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची. अगदी भन्नाट चव लागते याची. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि हे जे भाजलेले मिरचीचे आणि लसणाचे जे तुकडे आहे त्याची चव काय अप्रतिम लागते म्हणून सांगू. एक वेळ नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त मजा येते खायला. तर आता हे सर्व मिक्स झालं आहे आणि आपलं भरीत देखील किती मस्त कलरफुल दिसत आहे. लाल, हिरवा, पांढरा सर्व रंग आहे आणि यामध्ये अजून याची चव द्विगुणित करायला आणखीन भन्नाट लागायला यामध्ये कच्चं तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये बिहार लोक मोहरीचं तेल टाकून घेतात, सरसोचं तेल खूप मस्त चव लागते, पण आपल्याला जमत नसेल तर आपण शेंगदाण्याचं तेल वापरायचं किंवा जे रेग्युलर आपण खाण्यासाठी जे तेल वापरतो ते वापरलं तरी देखील चालेल. आता हे काढून घेऊ वाटीमध्ये आणि हे भरीत तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा बाजरीची भाकरी कशासोबतही एन्जॉय करू शकता. आता बिलकुलसुद्धा राहत नाहीये, इतकं चमचमीत कलरफुल भरीत बघितलं आहे. तर मी पटकन एक बाजरीची भाकरी थापून घेत आहे. माझ्याकडे बाजरीचं पीठ होतं, तुमच्याकडे ज्वारीचं असेल तर नक्की ज्वारीची भाकरी करा, खूप मस्त चव लागते. आणि मस्त ही गरमागरम भाकरी थापून घ्यायची, मस्त पटापट गॅसवरती भाजून घ्यायची आणि ही देखील अशीच डायरेक्ट फ्लेमवरती भाजायची, म्हणजे खूप मस्त स्मोकी फ्लेवर आपल्या भाकरीला देखील येतो आणि भरिताचा देखील स्मोकी फ्लेवर, खूप मस्त कॉम्बिनेशन होतं. आणि तुम्ही बघू शकता अगदी कडकडीत आपली भाकरी तयार झाली आहे. मस्त वाफाळती भाकरी, त्यावरती मस्त गरमागरम हे भरीत टाकून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे शेत असेल, रान असेल किंवा झाडाखाली बसून देखील तुम्ही हे एन्जॉय करू शकता, अशी गावरान पद्धत. आता वरून पुन्हा मस्त तेलाची धार सोडली आहे, सोबत तिखट असा कांदा घेतला आहे आणि घरामध्ये जी अवेलेबल असेल ती लसणाची, खोबऱ्याची, तिळाची कुठलीही चटणी घ्या किंवा ठेचा घ्या. अगदी भन्नाट गावरान पद्धतीचं जेवण जेवा, खूप मस्त मजा येते. हे भरीत एक वेळ जर तुम्ही बनवून खाल्लं तर नेहमी याच पद्धतीने खाणार, ही तर नक्की गॅरंटी आहे. आता बिलकुलसुद्धा वाट बघवत नाही, पटकन एक भाकरीचा तुकडा घ्यायचा, भरीत घ्यायचं, कांदा घ्यायचा सोबत तोंडी लावायला आणि मस्त चटाकेदार जेवण करून घ्यायचं आहे. कुणाकुणाला आवडतो हा असा फक्कड गावरान बेत कमेंट करून नक्की सांगा आणि हा बेत तर नक्की बनवून बघा. यावर्षी हे असलं भरीत तर एकदा तरी बनवून बघाच आणि घरचे सगळे इतकी तारीफ करतील आणि नेहमी असं बनवून खाल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त झटकेदार रेसिपी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.